महिला डॉक्टरबद्दल झालेल्या दुर्दैवी घटनेचे आरोप अंधारेंनी निंबाळकर यांच्यावर केल्यानंतर एक मोठी पत्रकार परिषद त्यांनी बोलवली. त्यात थेट पुरावेच काढले. त्यात काय होतंय ते बघूया. सुषमा अंधारे यांनी ही सगळी माहिती कोण पुरवतं त्याचं उत्तर त्यांनी एका स्क्रीनशॉटद्वारे दिलं, कारण त्यांनी पाठवलेल्या स्क्रीनशॉटमध्ये RR Nimbalkar असं लिहिलंय. त्यामुळे हे सगळं सुषमा अंधारे यांना रामराजे निंबाळकर पुरवतायत असा थेट आरोप त्यांनी केलाय. शेर को धमका सकते हैं, डरा नहीं सकते अशी टीकाही त्यांनी रामराजे निंबाळकर यांच्यावर केली. महिला डॉक्टरांनी दिलेल्या पत्रात फक्त एकच वाक्य हे मास्टर माइंडला सापडलं असंही त्यांनी सांगितलं. या वाक्यावर महिला डॉक्टर PAंनी दबाव आणल्यामुळे त्या आत्महत्या करणार नाहीत आणि त्याचवेळी हिरवे यांचं नाव चर्चेत असताना राजेश शिंदे, रोहित नागटिये आणि मुकुंद राणाराव यांची नावं कशी समजली असा सवालही त्यांनी उपस्थित केला. वर आलेली राजेश शिंदे, रोहित नागटिये आणि मुकुंद रनावर ही तिन्ही नावं सुषमा अंधारे यांनी घेतली होती. यानंतर दिगंबर आगवणे यांनी आणि त्यांच्या बायकोने एकाच बँकेचे तिन्ही बोजे चढवल्यामुळे त्यांचा आणि आमचा वाद चालू आहे असंही विधान त्यांनी केलं. यात त्यांच्या अर्जाचा सत्यप्रतीही त्यांनी स्क्रीनवर दाखवल्या. यात त्यांनी काय काय दाखवलं तर दिगंबर आगवणे यांचं मॉर्गेज डीड, बँकेची स्टेटमेंट, कोर्टात तक्रार करण्याची कागदपत्र, आगवणे यांनी केलेली गाडी संदर्भातील भाडं बाकी असल्याची तक्रारही केली. ती सपशेल खोटी असल्याचं निंबाळकर यांनी सांगितलं आणि त्यात 500 रुपयाच्या पेट्रोल चोरी संबंधी त्यांनी माझ्यावर ॲट्रॉसिटी दाखल करण्याचाही प्रयत्न केला असं ते म्हणाले. निंबाळकरांचा एकूणच सूर असा होता की सोशल मीडियावर आणि राजकीय व्यासपीठावर त्यांच्या विरुद्ध जे काही प्रसारित झालं त्यात व्यवस्थित पारख न करता त्यांना गुन्हेगार ठरवण्याचा प्रयत्न केला गेला. त्यांच्या मते हे सगळं एखाद्या मास्टर माइंडने एकत्रितपणे आखलेलं प्लॅनिंग आहे आणि हे सुषमा अंधारे यांनी केलेले आरोप मास्टर माइंडकडून केले गेले आहेत असंही ते म्हणाले. रणजितसिंग नाईक निंबाळकर यांनी व्यक्तीला विमानतळाजवळ झाडाला उलटं टांगून मारलं असाही आरोप झाला होता. त्यावरही ते म्हणाले की विमानतळाजवळ एकही झाड नाही तरी कुठल्या झाडाला टांगून मारलं? यावर प्रेक्षकांमध्ये एकच हशा पिकला होता. त्यात अनेक मुकादमाचे बाईट सुद्धा दाखवले. ऊस मुकादम यांनी माझ्यावर कसे खोटे आरोप केले असंही ते म्हणाले. कुठेतरी आतूनच आपली प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न केला जात आहे असं त्यांनी विधान केलंय. मात्र त्यांनी सुषमा अंधारे यांच्या वैयक्तिक हेतूवर बोट न ठेवता त्या फक्त त्यांना मिळालेली माहिती सांगतायत असं म्हणून त्यांना थेट जबाबदार धरू शकत नाही. मी कुणापासूनही पळत नाही, तुम्ही हवं तर माझी नार्को टेस्ट करा, मला यात काही लपवायचं नाही असा ठाम दावा निंबाळकर यांनी केला.
एवढंच नाही तर ज्यांनी आरोप केले त्यांना त्यांची सुद्धा नार्को टेस्ट करावी, मी त्या टेस्टचा खर्च करतो अशी घोषणाही त्यांनी केली. फलटणमध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी त्यांच्यावर झालेल्या आरोपांचं उत्तर दिल्यानंतर उपस्थित असलेल्या महिलांनी त्यांची दृष्ट काढली आणि त्यांना दुग्धाभिषेक घातला. यावेळेस रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना अश्रू अनावर झाले होते. दरम्यान निंबाळकरांनी घेतलेल्या या भव्य पत्रकार परिषदेमुळे सध्या तरी त्यांचं पारडं जड झालंय एवढं नक्की. आता येणाऱ्या काळात विरोधकांकडून नेमका कुठला आरोप केला जातोय का या पत्रकार परिषदेतून आता विरोधक शांत बसणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा sarkarnama.